Manoj Jarange Patil करणार मराठा आरक्षणासाठी मुंबईत एल्गार, हजारो मराठा बांधव मोर्चात सहभागी. मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाचे ड्रोन कॅमेरानं व्हिडिओ चित्रित केले आहेत. या व्हिडिओमध्ये हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव मोर्चात सहभागी झाले आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठ्यांचा भव्य मोर्चा मुंबईच्या दिशेने पायी निघालाय आणि या मोर्चात राज्यभरातून हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव सहभागी झाले आहेत. शहागड जवळ मोर्चा आला असता ड्रोन कॅमेऱ्यानं या मोर्चाचे टॉप अँगलनं चित्रित केलेले हे व्हिडिओ पहा.